नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रेप मास्टर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक. आज आपण मातोरी गाव नाशिकजवळ इथे एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहो. ह्या टोमॅटोची लागवड नुकतीच झालेली आहे आणि रोपांची प्रस्थापना चांगली झालेली आहे. पण सुरुवातीपासूनच या ठिकाणी आपल्याला काही समस्या येताना दिसत आहेत. ती समस्या म्हणजे आपण इथे पाहू शकता की या ठिकाणी लीफ मायनर किंवा पानं पोखरणारी जी अळी आहे त्या अळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी झालेला आहे. आता ह्या अळीचा प्रादुर्भाव झाला की पानांची जी अन्न तयार करण्याची क्षमता असते ती क्षमता कमी होते आणि त्यामुळं आपल्या पिकाची जी वाढ चांगली व्हायला पाहिजे तिथे तिला कुठंतरी खंड बसतो. तसंच पानांचा आकारसुद्धा वेगळा होतो, जे आपण इथे या ठिकाणी बसू शकता. तर आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की आता ह्या टुटा ॲप्सुलाटा नावाच्या जे लीफ मायनर आहे त्यासाठी आपल्याकडे फिरोमोन्स उपलब्ध आहेत, म्हणजे कामगंध उपलब्ध आहेत. आणि हे कामगंध त्याच्या ज्या लूर्स असतात, TA लूर्स, ह्या ट्रॅप्सचा आपल्याला वापर करावा लागतो. हे डेल्टा ट्रॅप्स असतात, म्हणजे पिवळ्या रंगाचे त्रिकोणी आकाराचे ट्रॅप्स असतात. याच्यामध्ये TA लूर एक कामगंध असतो, तो आपल्याला फिक्स करायचा आहे. एकरी 10 ते 12 एवढे ट्रॅप्स लावले तर ह्या अळीचे जे नर वयस्क आहेत ते त्यामध्ये चिकटून बसतात, येतात आणि मग पुढचं त्यांचं प्रजनन थांबतं आणि त्यानंतर यांची पुढची पिढी म्हणजे अळी अवस्था परत न आल्यामुळे आपल्या पिकाचं संरक्षण होऊ शकतं. तर या शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी की या हंगामामध्ये सर्व शेतकऱ्यांनी जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत, कारण ही कीड सर्व जातींवरती सर्व प्रकारच्या आणि सर्व अवस्थांमध्ये येऊ शकते. तर पीक लावल्यापासून तर पीक काढणीपर्यंत या कामगंधांचा वापर आपण टोमॅटोच्या क्षेत्रामध्ये केला पाहिजे. याची सहज उपलब्धता आपल्याला आहे आणि हे जर आपण सुरुवातीला केलं तर पुढे येणारा कीटकनाशकांवरचा खर्च आपण कमी करू शकतो. त्याचप्रमाणे सुरुवातीला ही कीड थोडी आहे तर अशा वेळी निंबोळी अर्क किंवा ॲझारेडिक्टिन असलेले जे काही घटक आहेत, औषधं आहेत जैविक आणि वनस्पतीजन्य, त्यांचा वापर आपल्याला करायचा आहे. याच्यामध्ये काही ऑइल्स, मिनरल ऑइल ज्याला आपण हॉर्टिकल्चरल ऑइल्स म्हणतो, ज्याच्यामध्ये नीम तेल आणि करंज तेल यांचा समावेश होतो, त्यांची फवारणीसुद्धा आपण सुरुवातीला केली पाहिजे. मित्रांनो, दुसऱ्या या प्लॉटमध्ये आपण अजून पाहतो की थोडासा पानांमध्ये हलका पिवळेपणा आहे. याचाच अर्थ असा आहे की या अवस्थेमध्ये पावसाळी वातावरण आहे तर अनेकदा आपल्या मुळांची कार्यक्षमता ही कमी होते आणि त्या प्रमाणात आपण दिलेली अन्नद्रव्य पिकाकडून घेतल्या जात नाहीत. अशावेळी या पिकाला सपोर्ट किंवा एक मदत करण्यासाठी आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे समुद्री शेवाळ अर्क जे आता बऱ्याच प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत त्यांचा वापर आपल्याला करता येतो. आणि यासोबत आपल्याला काही बायोस्टिम्युलंट किंवा जैविक उत्तेजक आहेत त्यांचा वापर करणं आवश्यक असतं, कारण या वातावरणामध्ये नैसर्गिकरित्या जे मुळांची कार्यक्षमता असते ती थोडीशी बाधित होते, ते पूर्ण कार्यक्षमतेने काम करू शकत नाहीत आणि त्यांना आधार देण्यासाठी यांचा जर आपण वापर केला तर आपण जी दिलेली खतं आहेत त्याचा वापर चांगल्या प्रकारे पीक करू शकेल, पिकाची वाढ भराभर होईल, पानांचा आकार वाढेल आणि पानांचा आकार वाढल्यामुळं, पानांची संख्या वाढल्यामुळं आणि फुटवेसुद्धा चांगले येतील. तर ह्या सगळ्यामुळं पुढे आपल्या पिकाचं उत्पादन वाढण्यास मदत होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी हे निश्चितपणे या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. ट्रॅप्स लावणं गरजेचं आहे, बायोस्टिम्युलंटचा वापर करणंसुद्धा गरजेचं आहे आणि सीवीड एक्स्ट्रॅक्टचा वापर करणंसुद्धा गरजेचं आहे. काही वेळा आपण शेतकरी ह्युमिक ॲसिड किंवा फुलविक ॲसिडचासुद्धा वापर यासाठी करतात, तर त्याचाही वापर करता येतो आपल्याला. पण आपण एक वापरलं असेल तर दुसऱ्या वेळेला दुसरं वापरायचं. एकच कार्य असणारी अनेक औषधं एकत्र करून विनाकारण आपला खर्च न वाढवता आपण रोटेशनमध्ये, म्हणजे यावेळेला ह्युमिक फुलविक वापरलेलं असेल तर 10 दिवसांनी आपण सीवीड एक्स्ट्रॅक्टचा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला जे जे जैव उत्तेजक आहेत त्यांचा वापर करता येतो. तर हे आपण जर आळीपाळीने केलं तर आपला खर्च कमी होऊन आपल्याला जे अपेक्षित परिणाम आहेत ते मिळू शकतील. पण या टुटा ॲप्सुलाटाचे जे ट्रॅप्स लावणे, डेल्टा ट्रॅप्स, ते मात्र ताबडतोब सर्व शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. त्याची उपलब्धता आपल्याकडे आहे, त्याचा वापर करा आणि पुढे होणारा कीटकनाशकांवरचा खर्च आपण कमी करण्यास त्याद्वारे आपल्याला मदत होते. या व्यतिरिक्तसुद्धा आपल्या काही शंका समस्या असल्या टोमॅटो ह्या पिकाविषयी तर तुम्ही विचारू शकता, कारण या पिकावरती अनेक प्रश्न शेतकऱ्यांना नेहमी भेडसावत असतात आणि त्यांचं योग्य निदान झालं पाहिजे, योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे, ज्यामुळं आपल्याला त्या समस्येवरती योग्य तोडगा मिळेल आणि विनाकारण होणारा खर्चसुद्धा आपल्याला टाळता येईल. त्या दृष्टीने आपण आमच्या ग्रेपमास्टर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे ग्रेपमास्टर ॲपसुद्धा डाउनलोड करून घ्या आणि अशा माहितीचा फायदा मिळवा. आपल्या काही समस्या असल्या तर विचारा, तुम्ही सांगतो आम्ही, या खिडकीमध्ये तुम्ही टाका, त्याचं निश्चितपणे आम्ही निराकरण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.